तर हे गाईज, आज म्हणजे आज मी भरपूर खुश आहे, कारण की माझ्या भावानी म्हणजे त्यांनी सगळ्यांनी मिळून एक गाडी घेतली, कार. आणि म्हणजे तुम्ही पाहिलं पण असेल मे बी काहींनी इन्स्टावर. तर मी त्याचा व्लॉग शूट केला होता आणि मी व्लॉग ॲक्च्युली अपलोड नव्हता केला. आणि त्या दिवशी पण आम्ही कसं गेलो गाडी वगैरे घ्यायला आणि कोण कोण गेलो होतो, तर पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ आहे, एंडिंगपर्यंत. तर त्याआधी मी तयार होण्याआधी जे माझं डेली स्किन केअर रुटीन आहे, जसं क्युअर स्किनसोबत, तर ते मी माझं डेली स्किन केअर रुटीन मी नेहमी करते, कारण की ते मला सवय लागली आणि त्या गोष्टीमुळे माझ्या स्किनमध्ये भरपूर फरक पडला. तर मी माझं डेली रुटीन स्किनचं ते मी जे होतं ते मी यूज केलं. मी नेहमी म्हणजे आता गाडीचं सेलिब्रेशन करायच्या आधी मी माझे स्किन केअर रुटीन केलं आहे, कारण की आपण जेव्हा पण बाहेर निघतो तर आपली स्किन खूप डॅमेज होती, म्हणजे धूळ झाली, परत उन्हामुळे, अशा भरपूर साऱ्या गोष्टीमुळे स्किन डॅमेज होती. त्यामुळे मी नेहमी माझं स्किन केअर रुटीन घेऊनच बाहेर पडते आणि त्यामुळे भरपूर साऱ्या आपल्या प्रॉब्लेम्स पण लांब म्हणजे दूर होतात की आपण आपलं डेली स्किन केअर रुटीन चालू ठेवलं तर. तर मी हे माझं स्किन केअर रुटीन मी एवढं माझे रूल्स करून टाकलेत की मी डेली सकाळी उठले की माझं स्किन केअर रुटीन पाळते आणि झोपण्याआधी पण मी माझं स्किन केअर रुटीन पूर्णपणे करते, कारण की माझं डेली डॉक्टरशी 10 ते 15 दिवसांनी बोलणं होतं आणि त्यामध्ये माझं स्किन केअर रुटीन चेक केलं जातं. तर 2-3 दिवसापूर्वीच माझं डॉक्टरशी बोलणं झालं, जे क्युअर स्किनमध्ये मला डॉक्टर मिळाले होते फ्री ऑफ कॉस्टमध्ये. त्यांच्याशी बोलणं झालं की त्यांनी मला माझ्या स्किनमध्ये किती फरक पडला आहे आणि माझ्या स्किनमध्ये किती प्रोग्रेस झाला आहे. त्यांनी माझं स्किन ॲनालायझिस घेतला की त्यामधून मला सांगितलं की तुझी स्किन आधी अशी होती आणि आत्ता अशी आहे. तर त्यामध्ये भरपूर डिफरन्स पडला आहे माझ्या स्किनमध्ये. त्यामध्ये त्यांनी मला दाखवलं की माझी क्युअर स्किनसोबतची जर्नी, म्हणजे त्यांनी मला माझे जेव्हा जर्नी स्टार्ट झाली माझी क्युअर स्किनसोबत एकदम 4 ते 5 महिन्यापूर्वी आधी, तर ते माझा तेव्हाचा फोटो आणि आत्ताचा फोटोपर्यंत जे त्यांनी मला सगळेच त्यांचे माझे फोटोज दाखवले की माझ्या स्किनमध्ये किती फरक पडला आहे. ते बघून मला असं वाटलं की अरे वा, माझ्या स्किनमध्ये एवढा फरक पडला आहे की आधी कशी होती माझी स्किन आणि आत्ता एवढा फरक पडला आहे. हे बघून मला खूप छान वाटलं की त्यांनी मला माझी जर्नी दाखवली आणि मी ते प्रोडक्ट यूज करून मला खूप छान असा फायदा मिळाला. त्यात क्युअर स्किनची खास गोष्ट म्हणजे आपल्याला डॉक्टर फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळतात, त्यांना कोणतेही पैसे पेड करावे लागत नाही. प्लस घरी बसून आपली त्यांच्याशी बोलणं होतं, कुठेही जाण्यामध्ये आपला वेळ पण वाया जात नाही. प्लस आपल्याला भरपूर सारे टिप्ससुद्धा फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळतात आणि आपल्या स्किन टाईपनुसार आपल्याला प्रोडक्टसुद्धा आपल्याला कस्टमाइज करून मिळतात. डाएट प्लॅनिंगसुद्धा फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळते, जसं की आपल्याला किती वेळात काय पाणी, किती पाणी प्यायचं आहे. तर ह्यामध्ये तुम्हाला कोणतेही पैसे पेड करायचे नाही आहेत आणि प्लस तुमचं 10 ते 15 दिवसांनी डॉक्टरांसोबत परत फॉलोअप होणार, ते परत चेक करणार की तुमच्या स्किनमध्ये किती फरक पडला आहे, स्किन ॲनालायझिस घेणार ते तुमचं. आणि प्लस ह्यामध्ये छान गोष्ट म्हणजे तुमच्या आत्तापर्यंतचे जेवढे स्किन ॲनालायझिस झाले ते सगळे ॲनालायझिस आपल्या ॲपमध्ये स्टोअर असणार आहे, म्हणजे आपल्याला जेव्हा पाहिजे आपण तेव्हा ते बघू शकतो, ते कुठेही जाणार नाही आहेत, ते त्या ॲपमध्ये स्टोअर असतात. तर कालच मी बसल्या बसल्या मी माझं स्किन ॲनालायझिस बघत होते, तर मी माझ्या 4-5 महिन्यापूर्वीचा फोटो पाहिला आणि आत्ताचा, तर त्यामध्ये एवढा डिफरन्स आला आहे की माझी जी आधी म्हणजे डल स्किन होती, परत नाही का पिगमेंटेशन वगैरे थोडंफार आलेलं, जसं की डोळ्यांखाली वगैरे किंवा काही डाग, ते सगळे काही गेलेत हळूहळू आणि भरपूर असा फरक पडला आहे माझ्यामध्ये. आणि त्यामुळे मला आता नाही का म्हणजे मेकअप वगैरे करायचा असेल तरी तो मेकअप पण अजून छान दिसतो, because कारण की माझी पहिल्याची स्किन, ओरिजिनल जी स्किन आहे त्यामध्येच खूप फरक पडला आहे, तर मेकअप पण त्यामध्ये भरपूर उठून दिसतोय आता. मी नक्कीच तुम्हाला सजेस्ट करेल, जर तुम्ही अजून पण क्युअर स्किनचे प्रोडक्ट यूज नसेल केले तर नक्कीच यूज करा. तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिली आणि कमेंट सेक्शनमध्ये पण लिंक पिन करून ठेवली. प्लस जर तुम्ही माझा Coupon code use केला VP270 तर 1499चा म्हणजे क्युअर स्किनचा पॅक आहे, त्यामधून 270 रुपये ऑफ होतील. आणि जे पहिले 100 सबस्क्रायबर आहेत ते जे बाय करतील त्यांनाही ऑफर लागू होईल. तर नक्कीच बाय करा, प्रोडक्ट खूप छान आहे आणि फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुमच्या डॉक्टरशी बोलणं होईल. तर आम्ही आलो आहे शोरूममध्ये आणि ॲक्च्युली हे थोडं कामाने म्हणजे एक अर्जंट काम होतं म्हणून बाहेर होते. तर मी आले, मी पप्पा मम्मी आम्ही आलो आहे. ह्या माझ्या मोठ्या मामी आहेत आणि मम्मी. तर ही कार आहे, ही कार घेतली आहे. कलर पण खूप, कार जी आहे स्विफ्टमध्ये सेकंड टॉप मॉडेल. आणि त्या दिवशी आमच्या इथे पण ॲक्च्युली कार्यक्रम होता आणि त्या दिवशी म्हणजे आम्ही इथे पूजा केलीच शोरूममध्ये, मम्मी आणि मी. बट घरी आल्यावरती एवढी गर्दी झाली, म्हणजे मी सगळ्यांना बोलवलं, एवढी गर्दी झाली की अचानकच म्हणजे मम्मीचे फ्रेंड लोक बाकी होते येणे आणि आमच्या इथं कार्यक्रम असल्यामुळे मी सगळ्यांना सांगितलं, तर कार्यक्रमामधले सगळेजणी मी 10 मिनिटांनी सगळेजणी आले, एवढ्या लवकर आले की नाही का काही सुचलंच नाही जे काही करायचं होतं ते. म्हणजे दर्शनची इच्छा होती म्हणजे माझ्या भावाची की अवनीचे पाय वगैरे उमटवायचे होते, ते पण राहिलं आणि भरपूर साऱ्या गोष्टी राहिल्या. मेन गोष्ट म्हणजे व्हिडिओ शूट करायचंसुद्धा विसरून गेलो आम्ही, ते सुद्धा लक्षात नाही राहिलं.
How are you?
तर अशी म्हणजे पूजा मी केली आणि घरी आल्यावरती म्हणजे मलाच कसं तरी वाटलं की आमचं व्हिडिओ शूटिंग अर्धच राहिलं, कारण की अवनी रडत होती आणि काहीच सुचत नव्हतं की अवनी रडतीये, व्हिडिओ शूटिंगचं तर काहीच लक्षात नव्हतं.
नंबर कुठे घेतला जाऊन? लाईट चालू ठेवायची होती रे गाडीची. मग कसला कपडा नाही का बरं? गोदडी घेऊन यायची घरून.
हा गाडी आणली, पूजा करायची आणि त्यात पण भरपूर गोष्टी म्हणजे नाही का विसरून गेलो. पूजा सगळ्यांनी केली बट आम्ही व्हिडिओ शूट नाही केला, तेच मोठी गोष्ट राहिली.
हार वगैरे चांगला घेतला ना.
तर जाऊ द्या, बट आनंद म्हणजे खूप छान वाटलं की गाडी घेतली भावाने माझ्या आणि फायनली आमच्या घरी कार आली.
आहे ना इथं वेडा.
काय कोणाला?
गाडी शिकवत. हेवी ड्रायव्हर आहे.
आलो पलटी मारून काय करतो?
तर आता मम्मी गाडीची पूजा करणार आहे. आणि आमचे पप्पा मम्मी कामावरून आले, तसं मम्मी आवरून आली आणि पप्पा असेच आले.
कोण कोणाला घेऊन
आमचे पप्पा साधेच आहेत. आणि मम्मीने पूजा केली गाडीची.
या साईडला, या साईडला.
ए राहू दे ना.
ए जा ना यश.
ए अगं काढ, अगं सेपरेट काढतो मी.
यश ना.
अरे सिंगल काढणार तो. कुठं मी का? थांबा हो मामा. हा आवाज असा की साहेब
ए काढ तू.
हसा ना नाही राव.
काढला.
अरे जावा सगळ्यांनी.
ए जाऊ दे आपल्या इथे.
ए तू फोटो काढतोय ना? मी व्हिडिओ काढते, तू फोटो दे मला. <laughs>
आवनी.
बाबा नुसते लागतात बाबा. हाय हाय करा, हाय आरुष, हाय हाय.
हाय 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 Avani, hi Purva, hello Purva, hi Avani. मीच चालू का?
अहो मग कोण आहे? हेवी ड्रायव्हर आहे.
ए दर्शन
अगं आम्ही टू व्हीलर वर आलोय. ओ दाजे डायरेक्ट घरापाशी.
चला मागं बसा, हवा बिवा नाही.
हा
मम्मी बिम्मी कोण आहे? बसा ना म्हणाव.
अय तिथे इकडं बस.
अरे तो नाही येणार होय.
टू व्हीलर वर आलोय आम्ही, तुम्ही जावा गाडी घेऊन.
ए यार बसा ना, कोण आहे? अहो या ना.
पण मी नवीन घेतली.
आई गं, देवा.
मामा नाही आले का?
चला, आता आम्ही चाललोय
आम्ही काय फोन नाही लागत आहे.
गाडी घेऊन. मस्त. आरुष, कोणी गाडी घेतली?
तुमच्या गाव
मामानी गाडी घेतली ना? भारी आहे का गाडी? फॅन नाही, एसी आहे.